shivsena सोडली, ती सोडताना मी होतो त्यांच्यासोबत. ते एवढे व्यथित झाले होते, त्यांना सोडायची इच्छा नव्हती, पण प्रवृत्त केलं. तेच उद्धव ठाकरे आता स्वागताला तयार आहेत, या या एकत्र दोन भाऊ. भावाचं नातं एवढे वर्ष उद्धव ठाकरेंनी जोपासलं नाही. कुटुंब म्हणून कुटुंबातल्या माणसांना किती जणांना जवळ केलं उद्धव ठाकरेंनी. त्यामुळे उद्धव ठाकरे हे आता जे दोन भाऊ एकत्र येतात, यावं भाऊ एकत्र, कुटुंबाबद्दल मला काय म्हणायचं नाही, पण याला बाहेर जायला प्रवृत्तच केलं उद्धव ठाकरेंनी. आणि आता मात्र ज्या प्रकारे जाहिराती आणि एक वातावरण आणि आता उद्या जे विजयोत्सव साजरा करणार आहात, मला वाटत त्रिभाषिक हा प्रस्ताव मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना त्यांनी तर मंजूर केला आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे यांनी तो रद्द केला. उलट त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. तो विजयोत्सव साजरा करायचा 5 तारीखला मेळा भरवलाय. मूल कोणाच्या घरात जन्माला येतं आणि बारसं कोण करतंय असा प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीस यांनी ते रद्द केली ऑर्डर त्रिभाषिकची आणि विजयोत्सव shivsena उबाठा साजरा करतात. स्वतःत कर्तृत्व नाही आणि त्याच्यामुळे त्यांना नको त्या विषयामध्ये नको त्याला श्रेय घेण्याचा हा प्रयत्न आहे.
दादा, आपने ठाकरे परिवार को करीब से देखा है, आपको इसका भविष्य लग रहा है? आपको भविष्य लग रहा है जिस तरह से rajthackreay uddhavthackeray साथ आ रहे हैं, आपको लग रहा है भविष्य?
अरे इसके पहले मैं बोल चुका हूँ, क्या भविष्य भविष्य इनको होता, दोनों साथ में रखे तो इनका विभाजन हो जाता, अलग अलग हो जाते नहीं. तो ये खाली अभी देखो क्या है उनकी संख्या, सत्तारूढ़ पार्टी की संख्या कितने है? 235. क्या करेंगे? अभी मराठी आदमी याद आए उनको, पहले नहीं. उनके लिए क्या किया? आज मराठी परसेंटेज मुंबई में कितने हैं? 18% ओनली. 1960 में 60% मराठी लोग थे. इसका वजह कौन है? मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी shivsena. मग गेली कुठे मराठी माणसं?
दादा, या सगळ्या ह्याच्यामध्ये बघितलं तर राज ठाकरे यांच्या पक्षाला जनसामान्यात या मुद्द्यावर चांगला प्रतिसाद मिळाला, पण उद्धव ठाकरे अगदी सुरुवातीपासून, म्हणजे त्यांचं सभागृहातलं सदस्यत्व आहे, तिथं जास्त बोलताना दिसलं नाही. मागच्या काळात त्यांनीच GR काढला असं देखील
अहो, GR काढला सोडा, त्या 2.5 वर्षात 2 दिवस याच्यामध्ये मंत्रालयात आले, 2 दिवस. त्यांना त्यात मुख्यमंत्री पदाचंच महत्व नाही. काय केलं महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी, मराठी तरुणांसाठी, नोकरीसाठी, पोटापाण्याच्या प्रश्नासाठी? ज्या मराठी माणसांनी शिवसेनेला आधार दिला, ताकद केली, shivsena नावावर उदरनिर्वाह चालवला या लोकांनी, आणि आता मराठी भाषेवरून आता आनंदोत्सव साजरा करतायत. त्यांना मराठी आणि हिंदुत्वावर उद्धव ठाकरेला बोलायची नैतिक अधिकार नाही.
उद्धव ठाकरेंचा आजपर्यंत अनुभव पाहता राज ठाकरेंनी खरंच त्यांच्यावर परत एकदा विश्वास टाकावा असं वाटतंय वैयक्तिक, म्हणजे अगदी
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, आमचा मार्गदर्शनाचा प्रश्न नाही. वैयक्तिक शेवटी घर आहे, बंधुत्व आहे, कोणी कुठे जावं त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
सर, विपक्ष लगातार किसानों
विचारला जातात, प्रश्न विचारला जातो. आता नेमकं तुम्ही निर्णय काय घेणार आहात? तुम्ही एकत्र राज ठाकरे सोबत नाही, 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 नाही.
मी?
उद्धव ठाकरेंना माध्यम जेव्हा प्रश्न विचारतात की तुम्ही आता राज ठाकरेंसोबत जाणार आहात का, युती करणार आहात का, हा प्रश्न जेव्हा विचारला जातो, सांगतात महाराष्ट्राच्या ज्या मनात आहे ते घडणार आहे.
हा?
म्हणजे महाराष्ट्रात
हे कधीच म्हणू शकत नाही राजनी शिवसेनेत यावं का, यांचं अस्तित्व राहणार नाही ना. राज आला शिवसेनेत काय तो प्रमुख शिवसेनेचा राज ठाकरेच होणार, उद्धव ठाकरे नगण्य. त्यामुळे तो स्वतःहून नाही बोलवणार काय, स्वतःचं अस्तित्व आहे. एकतर माननीय बाळासाहेबांनी या जवळपास 48 वर्षात जे मिळवलं, याने 2.5 वर्षात shivsena साफ करून टाकली. त्यामुळे shivsena राहिलीच नाही. shivsena आता एकनाथ शिंदे यांची shivsena कुठे आहे? ही डुप्लिकेट आहे, ओरिजिनल एकनाथ शिंदे आहे.
किसानों के मुद्दे को लेकर, किसानों के मुद्दे को लेकर लगातार विपक्ष जो है सरकार को घेर रही है.
किधर घेर रही?
किसानों की
सरकार को घेरने की ताकत विपक्ष में नहीं है, नहीं है. बोल.
मुख्यमंत्र्यांकडनं काल बॉम्बे स्कॉटिशचा उल्लेख करण्यात आला. जे बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकत आहेत त्यांनी कुठेतरी मराठी संदर्भातले वक्तव्य करू नये अशा प्रकारचं मुख्यमंत्री
नाही, आपलं वाक्य असं नाही. माझं ट्विट ऐकलं का सकाळचं? वाचलं नाही असं मी म्हणालो. आता मराठी मराठी आता बोलताना पुळका आलाय. मग मुलांना काय इंग्लिश मीडियममध्ये शिकवलं, काय शिकवलं, स्कॉटिशमध्ये कोणाला पाठवलं, याचा संदर्भ मुख्यमंत्र्यांनी घेऊन ते उदाहरण दिलंय.
उद्धव ठाकरे कह रहे हैं कि अगर दो भाई साथ में आ रहे हैं तो bjp को तकलीफ क्यों हो रही है?
हाँ?
उद्धव ठाकरे ने कहा है कि अगर दो भाई साथ में आ रहे हैं तो bjp को तकलीफ क्यों हो रही है?
हम लोग को तकलीफ कुछ नहीं, दो भाई नहीं, सब और भी भाई ले साथ में. हम लोग को कुछ नहीं है, पहले तो थे ही ना, कुछ फर्क नहीं है.
हमारे bjp को या हमारी जो अलायंस है, एकनाथ शिंदे, अजित पवार जी, ये तीनों पार्टी आज 235 विधायक है, कोई चिंता नहीं है, इनको गिनते नहीं है.
दो बार धोखा दिया, उद्धव ठाकरे ने दो बार धोखा दिया है, 2019 और 2014 में राज ठाकरे को अलायंस की बात करके दो बार धोखा दे चुके हैं पहले, आप तीसरी बार फिर एक बार साथ में आ रहे हैं.
नहीं भाई साहब, वो राज्य का प्रश्न है ना. दो बार धोखा दिया, तीसरा बार वापिस उनके साथ जाना सही है कि तीसरा बार भी धोखा होगा, ये पहचानना उनकी जिम्मेदारी है, हमारी थोड़ी है.
आपके दोस्त हैं आप.
सर, विपक्ष ये कहता है, विपक्ष ये कहता है कि दोनों भाई एकत्रित नहीं आना चाहिए.
कुठे भेटलो? भेटीची व्याख्या काय हो? आणि तुम्ही पत्रकार व्याख्या. लिफ्टमधून बाहेर पडलो, समोर तिघ चौघ दोन तीन पत्रकार आणि मिलिंद नार्वेकर होते. मग आम्ही बोललो, कसं काय, बरं आहे ना? हा, बोलले, सुखी आहे.
सर, सत्ता पक्ष नेता,
सर, इनके खुद के बच्चे जो है वो इंग्लिश मीडियम में पढ़ते हैं, लेकिन
इनके खुद के बच्चे, खुद के, किनके खुद के ऐसा बोलना क्यों लगता है खुद के बच्चे?
उद्धव ठाकरे, राज ठाकरे, उनके खुद के जो बच्चे हैं वो इंग्लिश मीडियम में पढ़े और मराठी और हिंदी पर राजनीति करते हैं. सर, क्या कहना चाहेंगे इस तरह से
रिपीट करिए, रिपीट.
उद्धव ठाकरे, राज ठाकरे जो खुद के उनके बेटे हैं वो खुद इंग्लिश मीडियम में पढ़ चुके हैं, लेकिन फिर भी मराठी और हिंदी पर राजनीति इस तरह से कर रहे हैं.
राजनीति के लिए कुछ तो वजह चाहिए ना, वजह चाहिए. उनको कोई मिलता नहीं है. लोगों का किसी तरह का, किसान हो, कामगार हो, किसी लोगों का, ये महाराष्ट्र की जनता का प्रश्न वो उठा नहीं सकते, ताकत नहीं कि मुख्यमंत्री था जब भी कुछ किया नहीं. 2.5 साल में 2 दिन तो मंत्रालय आए, उनके पास काम कुछ भी नहीं था, आज भी नहीं है. आज भी दूसरे उठा रहे हैं कि मराठी का मुद्दा, तो ये उसमें ज्वाइन होना चाहते हैं, बस श्रेय लेने के लिए. श्रेय तो मिलने वाला नहीं, ये पाप तो उनका ही है, प्रस्ताव उन्होंने ही लाया.
सर, सत्ता पक्ष, विपक्ष वाले ये कहते हैं कि सत्ता पक्ष वाले ही नहीं चाहते कि दोनों भाई एकत्र हों.
आम्हाला काय फरक पडतो? हे कोण तेच सांगतात ना, कशाला महत्व स्वतः घेतात? कोणाला काय पडलं नाहीये. दोन भाव एकत्र या आणि अजून काय करा म्हणा. त्या भावाला म्हणा, उद्धवला मातोश्रीचा एक भाग देतोस का? एवढं प्रेम होतू जातंय तर.
ते म्हणतात हे खोटं बोलतात पण रेटून बोलतात, त्यांना सवय झालेली आहे राजकारण.
हा, उद्धव ठाकरेला ना, मी तेच म्हणतो, उद्धव ठाकरेला.
सर, मनसे की.
हा?
ओर से, मनसे की ओर से जो हिंदी भाषी है उन पर जो है अमानवीयता से उनकी पिटाई करना, किस तरह से देखते हैं?
एक वीडियो बाहर आया है जिसमें एक वीडियो सामने आया है जिसमें मनसे के जो कार्यकर्ता एक दुकानदार को मारते हुए दिख रहे हैं कि
क्या?
मारते हुए दिख रहे हैं, मराठी नहीं बोल रहे इसलिए।
मराठी नहीं बोल रहे,
किसको मारते हो?
एक दुकानदार,
हिंदी भाषी दुकानदार।
अभी मैं तो ये बात आपसे सुन रहा हूँ, मुझे मालूम नहीं है, मगर किसी भाषी को इस तरह का, उनके किसी भाषी को वर्तन इस तरह का नहीं करना चाहिए. मैं समझ पिटाई बिटाई की बात लंबा, मैं किसका द्वेष नहीं होना चाहिए.
सर, 5 तारीख को जो विजयोत्सव है, थोड़ा उसको लीजिए. 5 तारीख को जो विजयोत्सव है उद्धव ठाकरे का, उसके ऊपर है.
क्या?
5 तारीख को विजय उत्सव है ना इसका, उद्धव ठाकरे का, थोड़ा उसके ऊपर.
मराठी.
उद्धव ठाकरे का है विजय, उद्धव ठाकरे का विजय उत्सव.
हिंदी हिंदी में.
मैं एक अभी कहा, एक कहा कि एक घर में बच्चा पैदा हुआ, बच्चा पैदा तो उसका नेमिंग सेरेमनी वही घर के लोग करना चाहिए ना, तो नेबर क्यों कर रहा है? ये बच्चा उनका नहीं है. shivsena ने मराठी आदमी का कोई मुद्दा, मराठी यूथ का कोई मुद्दा, नौकरी, पेट का सवाल, एक किसी मुद्दे हल करने का काम नहीं किया उद्धव ठाकरे ने. तो अभी मराठी मराठी क्यों करते हैं? कभी नहीं किया. उनको पूछो कितने मराठी यूथ को तू नौकरी दिया है, कोई पॉलिसी लाया नहीं. जब कहाँ गए इंदिरा, अपना सोनिया गांधी, माननीय शरद पवार, इनके साथ गया. जब भी मराठी नहीं आया, जब हिंदुत्व का याद नहीं आई, तो उद्धव ठाकरे ये कभी भी एक जगह खड़े नहीं रहते, मतलब वहां उद्धव ठाकरे.
सर, ठाकरे गटाकडून असं आवाहन केलं जात आहे की जीआर आणा, जो आम्ही निर्णय घेतला होता हिंदीच्या शिक्षणाबद्दल, तो जीआर आणा आणि जाळा. सत्ताधारी चुकीचा पायंडा राबवतात, असा कोणताही जीआर उद्धव ठाकरेंनी काढला नव्हता. तर आता ते असं म्हणतायत, तर मग तो जीआर आणून दाखवा असं.
अहो, जीआर आता एवढा सरकारी डॉक्युमेंट, तुम्ही पण जा सरकार ऑफिसमध्ये सांगा की आम्हाला त्या डिपार्टमेंट आम्हाला जीआर दाखवा. जीआर कोण खोटं बोलेल का? मुख्यमंत्री असल्यामुळेच कर बोलेल का? आता ह्यालाच म्हणतात ना, खोटं बोला पण रेटून बोला, त्याचं नाव उद्धव ठाकरे.
दुसरीकडे मनसे देखील आता आरोप करताय की दोन भाऊ एकत्र येतात, त्यामुळे मराठीची ताकद जी आहे ती महाराष्ट्रात दिसणार आहे, त्यामुळे राज्य सरकार जे आहे ते घाबरलं आणि म्हणूनच जीआर मागे घेतला.
कोण घाबरलाय?
तर मनसे आरोप करतात राज्य.
स्वतःच म्हणायचं घाबरलाय का? घाबरून एकत्र येतात दोन भाऊ, थंडी लागते एकत्र येतात, तसे येतात घाबरून. यांना कोण घाबरत नाही हो. कोणी दोघांनी बाई कोणाला कधी कानफडत मारलाय का? shivsena एवढी मोठी झाली, 59 वर्ष आहे शिवसेनेला. shivsena वाढीवसाठी किंवा शिवसेनेवर जे चालून आले त्यांच्यावर काय केलं उद्धव ठाकरेंनी? कुठे होता?
कर्तृत्व शून्य असलेला व्यक्ती म्हणजे उद्धव ठाकरे. आता बस झाला आजच्यासाठी, उद्या भेटूया आपण. चला, नमस्कार. हा, कोणाचा मला माहित नाही, कोण गोगावले पण ओळखत नाही. नमस्कार.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे बंधूंना भविष्य नाही अशा प्रकारची टीका नारायण राणे यांनी केलेली आहे. दोन्ही बंधू एकत्र आले तरी कुणाला फरक पडणार नाही असं देखील नारायण राणे यांनी म्हटलेलं आहे.